मोठी बातमी. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं महायुतीला मोठा धक्का दिला आहे. जनतेनं महाविकास आघाडीच्या बाजूनं कौल देत महायुतीला नाकारल्याचं दिसत आहे. 45+ जागांची वल्गना करणारी महायुती 17 वरच थांबली. तर महाविकास आघाडीचा दणदणीत म्हणजे 31 जागांवर विजय झाला आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील समीकरण बदलू शकतात. शिंदे गटानं 13 जागा लढल्या होत्या, त्यातील 7 जागांवर विजय मिळवला आहे. तर ठाकरे गटानं 18 जागा लढविल्या होत्या, त्यामध्ये 9 जागांवर ठाकरे गटाचे खासदार निवडून आले आहेत. शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह गेल्यानंतरही उद्धव ठाकरे यांनी 9 खासदार निवडून आणल्यानं महायुतीत खळबळ उडाली आहे. आगामी काही महिन्यांमध्ये विधानसभा निवडणूक होणार आहे. त्यामुळे शिंदे गटातील अनेक आमदारांमध्ये चल बिचल सुरू आहे. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसण्याची चिन्हे आहेत. शिंदेंच्या शिवसेनेतील 6 ते 7 आमदार शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याचं समोर येत आहे. 2022 मध्ये पक्ष फुटीनंतर ज्या आमदारांनी शिवसेना ठाकरे गटावर टीका करणं टाळलं, उद्धव ठाकरे यांच्याबद्दल कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही, तटस्थ भूमिका घेतली, त्यांना पुन्हा पक्षात घेतले जाण्याची शक्यता आहे. पण गद्दारांना क्षमा नाही असं वारंवार उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.